कधी कधी काही नाती अशी असतात जी मनाच्या एका कप्प्यात खूप खोल रुजलेली असतात. त्याच नात्यावरची ही एक छोटीशी कविता. दूध आणि दुधावरच्या साईची साय. तो एकच खांदा होता हक्काचा अन मायेचा. तो एकच खांदा होता मायेने जवळ घेणारा. तो एकच खांदा होता गप्पांचा फड जमवणारा. तो एकच खांदा होता भेटीच्या आतुरतेचा. तो एकच खांदा होता प्रेमाने बांधणारा. तो एकच खांदा होता धर्म, जात, गरीब, श्रीमंत न बघणारा. तो एकच खांदा होता जुन्या विचारांसोबत नवीन विचारांची सांगड घालणारा. तो एकच खांदा होता घासातील घास देणारा. तो एकच खांदा होता निस्वार्थ समाजसेवा करणारा. तो एकच खांदा होता सगळ्यांना मनाने बांधणारा. तो एकच खांदा होता दुधावरच्या साईच्या साईवरही प्रेम करणारा. तो एकच खांदा होता दूर असूनही जो जवळ भासे. तो एकच खांदा होता, तो एकच खांदा होता. नाव तयाचे काय, नाव तयाचे काय, ती घट्ट साईचे दूध. मायेचे नाव तयाचे पणजू असे असती. ती साय पोरकी झाली, पाखरेही गलबलली. सायेची साय विचारी, दूध कुठे हरवले, परतुनी कधी येणार, मायेने लोचने बघती. मग मन हे समजूत घाली, शरीर जरी हे सुटले, मायेचे पाश न सुटती, मन सदैव गुंतून राही. आशीर्वच सोबत राही, आठवणींचा संच उराशी, बाळगुनी जगावे, पोकळी न भरणारी, तरी जीवन जगत रहावे, तरी जीवन जगत रहावे. या कवितेत दूध म्हणजेच आमची पणजू आहे जी ती, आणि साईची साय म्हणजेच तिची जी नातवंड आहेत पणजूची, तिच्या नातवंडांची मुलगी म्हणजेच माझी मुलगी, आणि त्या दोघींचं एक जे घट्ट नातं होतं ते यातून सादर केलेलं आहे, सांगितलेलं आहे. तर ही कविता मी माझ्या आजी सासूबाईंनाच, म्हणजेच माझी जी आजी होती मालती आजी, मालती पणजू आमची, तिला मी ही समर्पित करते आहे. मी सौ PRIYANKA आठवले म्हसकर. धन्यवाद.